चला, अक्षर गट क्रमांक आठ, ट, ढ, ठ, छ, ष. आता पहिलं अक्षर आपल्याला शिकायचं आहे. पहिलं अक्षर आहे ट. आता नीट लक्ष द्या बरं का. आता ट कसं काढायचं इकडे बघा, ही वरची रेषा बरोबर, हे पहा देठ आणि असं गोल करून इथपर्यंत असं थोडं वरी आणायचं, ह्याच्या पुढे जाऊ द्यायचं आणि ही ओढायची शिरोरेषा. हे झालं ट. काय झालं? ट. आता पहा, टरबूज काढायचं आपल्याला. काय काढायचंय? टरबूज. हे पहा, टरबूज काढण्यासाठी थोडस असं लांब आकाराचं असं गोल काढायचं, लांब आकाराचं, इथं थोडस असं देठ. हे आहे टरबूज, सोप्या पद्धतीचं.
टरबूज.
आणि खाली इथं लिहिलेला आता शब्द. आता ट पासून पहिला अक्षर ट. हे पहा, ट र बु ज, टरबूज.
टरबूज.
चार अक्षर. ट टरबूज,
टरबूज.
ट टरबूज.
टरबूज.
दुसरं अक्षर ढ. आता ढ कसं काढायचं बघा. ट जसं काढलं ना तसंच अगोदर देठ काढायचं, छोटस. काय काढायचं? कसलं देठ? सरळ रेषेचं एकदम. आता ट सारखाच आकार काढायचा. इकडे पहा, ट सारखाच आकार काढायचा, परंतु तसंच पुढं घेऊन पुढं घेऊन पुढं घेऊन अशी त्याला मध्ये गाठ मारायची, मध्ये फिरवून. हे झालं ढ. त्या ढचा उच्चार इकडे बघा. ड म्हणल्यानंतर हे हातामध्ये माझ्या छोटे छोटे कागदाचे तुकडे आहेत, बरोबर आहे? हे पहा, ड म्हणताना कागदाचे तुकडे उडत नाहीत. हे पहा, दिसते तुम्हाला? ड ड ड, हे जीभ वर लागते अशी टाळूला. ड. आता बघा, ढ ढ, कागद सगळेच उडून गेले, कारण पोटातून ह आवाज आली, हवा पण आली आणि ह आवाज आला. ढ. इकडे पहा, हे पहा, वरी वडायची शिरोरेषा. आता ढ ढ तर इकडे बघा किती सोपा आहे. हे असं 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 एक मोठा करायचा, दुसरा छोटा आणि तिसरा अजून छोटा. झालं हे ढ. अजून एक वाटलं तर करायचं असं. झालं ढ ढ चित्र. किती सोपं आहे. आता ढग, ढग कसं लिहायचं? पहिलं अक्षर ढ, आणि दुसरं अक्षर ग, जवळ घ्यायचं ग, आणि दोघावर एकच ढ ढग ढ ढग.
ड
हे बघा, हे बघा, हे ट आणि हे ठ. हे बघा, ट ट ट ट
ट ट
ठ. ठ म्हणलं की सगळेच <clears throat> उडून गेले, कारण पोटातून हवा आली. ह असं म्हणत म्हणत ठ ट ह ठ.
ठ अ ठ
हे पहा, आता ठ कसं काढायचं? देठ, इथं पण देठ काढलं, इथं पण देठ काढलं आणि इथं पण देठ.
डे.
आता काय करायचं, ट टरबुजासारखं काढायचं आणि ह्याला असं पूर्णच बंद करून टाकायचं, बंदच करून टाकायचं. ह्याला पूर्ण बंद करायचं. शिरोरेषा ही झाली ठ. शाळेमध्ये शिक्का असते बघा, असं मारायचा, त्याला ठसा म्हणतात. काय म्हणतात? ठसा. आता ठशाचं चित्र काढणं खूप सोपं आहे बघा. सरळ रेषा, अजून एक सरळ रेषा, आडवी रेषा, उभी रेषा, उभी रेषा, आडवी, आणि ह्याला इथं असं गोल करायचं. झालं ठ ठसा. काय झालं? धरायचं वरी शिक्का मारायचा, ठ ठसा. इकडे पहा, पहिला अक्षर ठ, ठ सा, बघा स ला का ना ठसा, ठ ठसा ठ ठसा. पुढचं अक्षर आहे छ. आता नीट लक्ष द्या, छ छत्रीचं. हे पहा, आपण सहा काढतो ना, हे पहा सहाच काढायचे. किती काढायचे? खालची शेपटी थोडी वरी घ्यायची, आता अशीच वरी घ्यायची आणि इथं गाठ मारायची आणि पुन्हा छोटस देठ काढायचं. काय काढायचं? देठ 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 देठ, आणि सगळ्यावर ओढायची छ छत्री. आता आपल्याला छत्रीचं चित्र काढायचं. इकडे पहा, हे पहा असं काढायचं अगोदर एक, प्रसाद इकडे बघ, दोन, छत्रीचा वरचा दांडा, मधी रेष नाही ओढायची, कारण वरून कपडा असतंय ना छत्रीला, मधली दांडा दिसत, पण हे अंदाजे असं सरळ अशी सरळ असं ओढायचं आणि इथं असं करायचं. इथून एक रेष, इथून एक रेष, अशी एक रेष. हे पहा छ,
छत्री.
सहा काढायचं, इथं गाठ मारायची, देठ, आणि हे तिरपी रेषा, हे त्र आहे, त्र, त्रला दुसरी वेलांटी त्रि, छत्री, छ छत्री छ.
छत्री.
आणि शेवटचं अक्षर श.
श श श श श
श श श. तोंडातून थोडी हवा येऊ द्यायची. श.
श श
गरम हवा येते. श.
श
असं असं धरलं का गरम हवा येते. श.
श
आता पहा, श षटकोन. हे पहा, प काढायचं. काय काढायचं? प. प काढून ह्याच्यात तिरपी रेषा द्यायची. प काढून झालं श. श. षटकोन कसं काढायचं? इकडे पहा प्रसाद, अशी एक रेषा, अशी एक रेषा, दोन रेषा ओढल्या अशा. आता दोन सरळ, दोन सरळ. हे पहा, ही एक, ही दोन.
दोन
आता दोन अशा तिरप्या द्यायच्या, वरून खाली, वरून खाली. हे पहा अशी असं
आठ
षटकोन म्हणजे सहा बाजू झाल्या. एक दोन तीन चार पाच सहा बाजू.
एक दोन तीन
दोन अशा, दोन सरळ आणि दोन अशा. असं करा. पहिल्या दोन रेषा अशा, दुसऱ्या दोन रेषा आणि खालच्या दोन रेषा अशा.
दोन बत्तीस बत्तीस
तर षटकोन लिहू आपण इथं. पहिला अक्षर श,
ट
षट, तचा पाय मोडायचा, षट.
षट षट
थोडीशी रेषा मारायची अशी, थोडीशी. षट को
षट को न
न.
षट षट षट
षट म्हणजे सहा बाजू, सहा बाजू असलेला कोन, षटकोन.
षट
अशा पद्धतीनं अक्षरगट क्रमांक आठ मधील ही अक्षर आहेत. हे पहा, ट टरबूज, ट टरबूज,
ट टरबूज ट टरबूज
ढ ढग, ढ ढ ढग,
ढ ढ ढ ढ ढ
ठ ठसा,
ठ ठसा
ठ ठसा, छ छत्री,
ठ ठसा छ छत्री
छ छत्री, श षटकोन, श
छत्री श षटकोन श
षटकोन.
षटकोन.
ओके, तर छानपैकी पाठीवर सगळ्यांनी काढू.
ओ
ओके.
अक्षर गट क्रमांक आठ. अक्षर क्रमांक आठ. ट टरबूज. ट टरबूज. ट टरबूज. ट टरबूज. ढ ढग. ढ ढग. ढ ढग. ढ ढग. ठ ठसा. ठ ठसा. ठ ठसा. ठ ठसा. छ छत्री. छ छत्री. छ छत्री. छ छत्री. ष षटकोन. ष षटकोन. ष षटकोन. ष षटकोन.
टाळ्या वाजवा.